मित्रांनो नमस्कार. अखेर महाराष्ट्रात शिंदेगटाची उलटी गिनती अखेर झाली सुरुवात. देवेंद्र फडणवीस यांनी शिंदेगटाला सुरुंग लावण्यास केली अखेर सुरुवात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी बातमी, एकनाथ शिंदेचे हे 5 महत्वाचे आमदार पुन्हा फडणवीस यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार. नवे नव्हे तर अजूनही 17 आमदार पुन्हा भाजपमध्ये जाणार असल्याची सर्वात मोठी अपडेट. नेमकी काय आहे बातमी? महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये जरी भाजपचे विधानसभेला 132 आमदार आलेले असले तरी देखील भाजपा अजूनही आपल्याकडे इतर पक्षातील आमदार कसे येतील यासाठी फिल्डिंग लावत आहे, जेणेकरून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वतःच्या स्वबळावरती महाराष्ट्रात सत्ता स्थापन होईल. एकनाथ शिंदे यांनी मध्यंतरी घेतलेली अमित शहा यांची भेट सध्या सर्वांना सर्वश्रुत आहे आणि त्या भेटीमध्ये काय झालं हे देखील आपल्याला माहित आहे. यावरूनच आता भाजपने नवीन डाव खेळण्याची तयारी सुरू केल्याची बातमी सध्या समोर येत आहे. असं पाहायला गेलं तर भाजपला 10 ते 15 आमदार सध्या त्यांची स्वबळावरती सत्ता आणण्यासाठी हवे आहेत आणि आपण जर पाहिलं तर शिंदेगटातील मातब्बर नेते हे फडणवीसांच्या तालावरतीच नाचतात हे देखील तेवढंच खरं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये फडणवीस यांची मोहरे असणारे काही नेते फडणवीस यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर शिंदेगटात पाठवलेले होते. असे जवळजवळ 13 आमदार हे फडणवीस यांचे मोहरे सध्या शिंदे गटामध्ये आहेत आणि शिंदे गटातील जवळजवळ 5 आमदार असे मिळून 18 ते 20 आमदार शेवटी फडणवीस यांच्या गळा लागून राज्यात शिंदे गटाला सत्तेच्या बाहेर करण्याच्या हालचाली देखील होऊ शकतात अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. महाराष्ट्राचे राजकारण सध्या खूप मोठ्या वळणावरती येऊन पोहोचलं असून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे प्रत्येक वेळी नाराज असतात, याचीच भाजपला सध्या खूप मोठा हिशोब चुकता करावा लागतोय. एकनाथ शिंदेची प्रचंड असणारी नाराजी, त्यांच्या मंत्र्यांची असणारी नाराजी, या सगळ्या गोष्टी भाजपला सरकार चालवताना खूप मोठ्या अडचणीच्या ठरत आहेत. यामुळे एकट्या अजित पवारांना सोडता न सोडता शिंदेनाही सत्तेच्या बाहेर काढून भाजप आता स्वबळाच्या सत्तेवरती महाराष्ट्रात सत्ता स्थापन करणार या आशेने आता पाहत आहे. कारण गेल्या 50 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये कोणत्याही पक्षाची स्वबळावरती सत्ता आली नाही आणि त्याच दृष्टीने आता भाजपा पावलं टाकीत आहे. यामध्ये शिंदेगटातील बहुतांश मातब्बर आता मंत्री असणारे नेते ती आता सध्या भाजपसोबत जाण्याच्या तयारीत असल्याची बातमी समोर येते. त्यामुळे आगामी काळामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये फडणवीस या 5 आणि 13 या आमदारांना घेऊन राज्यात पुन्हा एकदा नवीन भूकंप घडवतील आणि भाजप सत्तेवरती येईल आणि पूर्ण संपूर्ण मंत्रिमंडळ भाजपचं असेल. मित्रांनो, या बाबतीमध्ये राज्याच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या घडामोडी गेल्या काही दिवसात घडत आहेत, परंतु सध्या मात्र या घडामोडी अतिशय हळू घडता दिसत आहेत, कारण की केंद्राचं राजकारण आणि महाराष्ट्राचं राजकारण शेवटी सध्या स्थिरतेकडे आलंय. यामुळे आपल्याला काय वाटतंय, आगामी काळामध्ये देवेंद्र फडणवीस गेम पालटवतील का? शिंदेगटातील नेत्यांना त्यांच्याकडे घेऊन शिंदेगटाला सत्तेतून बाहेर काढतील का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.